नमस्कार मित्रांनो, सोजन रतन यूट्यूब चॅनल कोकण एक संगमेश्वर चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आजचा जो ब्लॉग पाहायला मिळतो तर मित्रांनो टायटल आणि थंबनेलवरती तुम्हाला माहितीच पडलं असेल की आजची ब्लॉगची सुरुवात आहे ती मित्रांनो पाहू शकता. जे आपल्या इकडे पाठच्या साईडला जो व्ह्यू पाहायला मिळतोय तर मित्रांनो रोडची सजावट आहे. कारण मित्रांनो आज आमची म्हणजे जर असं बोललं ना तर अठरा तारीख ते बावीस तारखेपर्यंत आमची कासेगावची ग्रामदैवत आहे आई वाघजाई देवी कासे असावे, तर त्याच देवीचा जीर्णोद्धार उत्सव पाहायला मिळणार आहे. आणि त्याची मित्रांनो तयारी आपल्या कासेगावातील जे ग्रामस्थ आहेत, कासे असावे गावचे ग्रामस्थ, तर त्यांच्याकडून ते पाहायला मिळते. आणि आपला हा रोड सजावट आणि जे मित्रांनो उद्याचा जो ब्लॉग पाहायला मिळणार आहे तर पाहायला गेलात ना तर आपल्या इथे उद्या कळस आणणार आहेत आणि तो कळस आणण्याची रॅली काढणार आहेत ते पण आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मंडळी तेच पाहण्यासाठी आपण जी सजावट चालली ना ती म्हणजे आजची जी रात्र आहे ती म्हणजे पुरा रोड सजावट करणार आहेत आणि त्याच्यामध्ये तो आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मंडळी पाहू पुढे. नाही जा जा. तर मंडळी जर पाहायला गेलं ना तर आमच्या वाडीतील जी मंडळी आहे आणि जे गावातली मंडळी आहे तर मित्रांनो आजचा जो ब्लॉगची सुरुवात असणार आहे तर रोड सजावट केली जाणार आहे आणि उद्या आपल्या इथे कळस आणणार आहेत, तर तिचीच मित्रांनो आजचा ब्लॉग असणार आहे. आणि जर बघायला गेलं ना मित्रांनो आज कासे असावे गावातली जी रोड सजावट आहे तर कारण मित्रांनो जे कळस आणण्याचा जो पाहण्याचा आहे ना आनंदच वेगळा असणार आहे. कारण मित्रांनो रॅली वगैरे निघणार आहे आणि त्यातून ते आपल्याला आनंद घेण्यात येणार आहे. तर मंडळी त्याची तयारी आजची जी रात्र आहे तर आपल्याला पुरे गावातली पण पाहायला मिळणार आहे. तर पाहू.
तर मंडळी आता आपण आलोय आपली इथे जी कासे असावे गावामध्ये जी बौद्धवाड आहे, तर तिथून आपली जी सुरुवात केलेली आहे, तर आपल्या इथे एकनाथ आहे तिकडे. आणि ते मित्रांनो आपल्याला जसा नजारा पाहायला मिळतोय ना, प्रत्येक वाडीनुसार जी कला आणि कृती आणि जे आपल्यावरती रस्त्यावरती जी रांगोळी काढलेली आहे ना, ते अलग अलग प्रकारे आपल्याला पाहायला मिळते. आणि इकडे एकनाथदाने आता हे म्हणजे असं बोललं ना, प्रत्येकाची जी कला आहे ना ते आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण मित्रांनो आज आपल्या इकडे कासे गावातील खूप साऱ्या वाड्या पाहायला मिळतात आणि त्या वाड्यांनी जी एकजूट मिळून आहे ना मित्रांनो, रस्ता साफ साफसफाई करून आहे ना त्याची मित्रांनो रांगोळी वगैरे काढलेली आहे. तर त्याच्याबद्दल आपल्याला एकनाथदा काय सांगणार आहेत ते पण आपण पाहणार. सर्व रस्त्याची सजावट चाललेली आहे, तर कशामुळे आपल्याला कोणता आनंद वाटतोय?
सर्वात प्रथम आपण या ठिकाणी व्हिडिओ करतोय करताय आणि व्हिडिओच्या माध्यमातून ही सगळी प्रसिद्धी करते, त्याबद्दल मी तुम्हाला खूप खूप धन्यवाद देईन दादा. सर्वात प्रथम सांगायचं म्हणजे की कासे असावे ग्रामदेवता मंदिराचा जीर्णोद्धार या ठिकाणी आम्ही करण्याचं आयोजन केलेलं आहे. आणि आयोजन करत असताना या ठिकाणी जी सर्व गावातली जी काही मंडळी आहे त्यांनी अतिशय मोलाचं सहकार्य देऊन आता जसं आम्ही या रस्त्यावरती रांगोळीचा कार्यक्रम पार पाडतो आहे, सुंदर ते प्रत्येकाच्या कलाकृतीचा नमुना या ठिकाणी पाहायला मिळतोय. प्रत्येक गावामध्ये प्रत्येक वाडीमध्ये एक आनंदाचं उत्साहाचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. आणि त्या निर्माणीचं वातावरण निर्माण झालेलं वातावरण सोजनदादा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून जे प्रसारित करतायत हे खूप एक चांगलं योगदान ते आपल्या ठिकाणी देत आहेत. आणि असं जर आपण सरळ पुढे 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 जर गेलो तर मंदिराच्या भोवती जी केलेली काही रांगोळी आहे, मंदिराच्या समोर केलेली काही डिझाईन आहेत, लाइटिंग जी केलेली आहेत अतिशय देखणी आहे. आणि तुम्ही आवर्जून उद्या या ठिकाणी जीर्णोद्धाराचा कळस या ठिकाणी आणणार आहोत, तर तुम्ही आवर्जून या ठिकाणी भेट द्या आणि तुमचंही या ठिकाणी सहकार्य लावो. मला या ठिकाणी बोलण्याची जी काही संधी दिली आहे सोजनदादांनी त्याबद्दल मी सोजनदादाचे खूप खूप आभार मानतो.
तर मंडळी उद्याचा जो प्रोग्राम असणार आहे म्हणजे कळस आणण्यात येतं आपल्याला लाईव्ह असणार आहे आणि लाईव्हमध्ये आपल्याला मित्रांनो रॅली पण काढणार आहे, काढण्यात येणार आहे. आणि ते रॅलीचा मित्रांनो आनंद नक्कीच घ्या. आणि जर मित्रांनो जर बघायला गेलात ना, आज तुम्ही मुंबईमध्ये आहात, ते आपली गावची ग्रामस्थ लोक आज म्हणजे जर असं बोललं ना तर डोळ्यात तेल घालून जी आज स्वच्छता केलेली आहे रोज रस्ता आणि त्याच्यावरती आपल्याला ही रांगोळी वगैरे केलेली आहे, तो पण मित्रांनो पाहण्याचा नजारा जी आपल्याला उद्याची जी पाठ आहे ना ती आपल्याला पाहायला दिसणार आहे आणि त्याच्यामध्ये सर्व चेंजिंग असणार आहे. आणि ते मला आपल्याला जी ग्रामदैवत आपली आई वाघजाई देवी आहे कासे असावे, तर त्याचा जीर्णोद्धार उत्सव आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर पाहू पुढे.
तर मंडळी आलोय आता गुरावडीमध्ये आणि जर गुरावडीमध्ये जी रांगोळी काढण्याची जर आपल्याला पाहायला नजारा मिळणार आहे तर कारण मित्रांनो पूर्ण जर दाखवलं नाही ह्या साईडला तर आपल्या पाठच्या साईडला जे ग्रामदेवतेचं मंदिर आहे तिथे पण सजावट केलेली आहे. पण मित्रांनो तो व्ह्यू आपल्याला उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर तोपर्यंत आपल्याला जो आजचा जो ब्लॉग पाहायचा आहे जर पाहायला गेलं ना तर मंडळी आपल्या जे आजच्या जी रात्र आहे ना ती सजावटी असणार आहे. कारण मित्रांनो जी रस्त्याला जी रांगोळी केलेली आहे त्याची सजावट आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मंडळी प्रत्येक वाडीतले जे ग्रामस्थ लोक आहेत, मुलं आहेत, तर यांच्याकडून आजची ही सजावट पाहायला मिळते आणि तोच नजारा मित्रांनो पाहायचा आहे. कारण मित्रांनो जो पाठच्या साईडला बॅक साईडला आहे तर आपले ग्रामदेवतेचं मंदिर आहे आणि ह्या साईडला मित्रांनो आपली गुरावडीतली मुलं आपल्याला जी रांगोळी काढतात ते पाहायला मिळणार आहेत. तर पाहू मंडळी आपण आलोय मंदिराच्या इथे. मंदिरा साईडचा जो व्हिडिओ आहे तर तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. आणि जो आजचा जो व्हिडिओ असणार आहे तर मित्रांनो प्रत्येक वाडीची जी सजावट केली जाते रस्त्याच्या इथून, कारण मित्रांनो आज प्रत्येक वाडीची जी सजावट आपल्याला पाहायला मिळते रोडच्याबद्दल, तर कारण मित्रांनो जर तुम्हाला आहे ना जे आजचा नजारा आहे रोडचा तो उद्या तुम्हाला सकाळी पाहायला मिळणार आहे. आणि कारण मित्रांनो जे उद्या आमच्या इथे कासे असावे गावची जी ग्रामदेवता आहे तर तिच्याबद्दलच आम्ही जे कळस आणण्याचा जो सोहळा पाहायला मिळणार आहे तर त्याच्याबद्दल हे आपले गुरावडीतले मुलं आहेत तर त्यांच्या त्याचबद्दल आपल्याला काही दोन शब्द सांगणार आहेत. तर काय सांगू शकतो, काय सांगू शकशील दादा?
तर आज आम्ही गुरुवाडीतली मुले आज उद्याच्या कार्यक्रमासाठी रस्ता सजावट करण्यात आलो आहे. उद्याच्या कार्यक्रमासाठी खूप आम्ही उत्सुकता आहोत. तर आज आम्ही रात्रभर जागून हा रस्ता पुरा सजावट करतो आहोत.
ओके, तर आम्ही तू
आज आमच्या वाडीतील मुंबईतून सगळे लोक आले कार्यक्रम पाहण्यासाठी. उद्याचा मोठा कार्यक्रम आहे, जल्लोष आहे मोठा, कलश वगैरे आणायचा आहे, त्यासाठी आम्ही सगळे जमलो आहेत आणि रस्त्याची सजावट करत आहोत. आणि हे बघ पाहू शकता तुम्ही किती मस्त सजावट केलेली आहे. इकडे फुलं काढले आहेत, ग्राउंडला सुस्वागतम असं नाव वगैरे लिहिलेलं आहे आम्ही सगळं. अजून थोडं काम बाकी आहे आमचं, ते रात्रीपर्यंत कंप्लीट करू.
ओके, तर मंडळी हाच असा नजारा पाहायला मिळतो आज आपल्याला. आणि तेच मित्रांनो आपण शूट करण्यासाठी मित्रांनो वाजले आता बारा आणि बारा वाजल्यानंतर मित्रांनो जी आपली रस्त्याची सजावट आहे ते आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर पाहू पुढे.
तर मंडळी आपण खालून व्हिडिओ शूट करत आलेलो आहे आणि प्रत्येक ठिकाणी आपल्याला जी रांगोळी काढली जाते आणि रस्ता सजावट पाहायला मिळतो. तर मंडळी उद्या उद्याची जी सजावट आहे म्हणजे जर असं पाहायला गेलं ना तर कासे गावची ग्रामदैवत आई वाघजाई देवी, तर तिचा जल्लोष उद्या केला जाणार आहे. आणि तेच मित्रांनो जे आपल्याला आणा म्हणजे कळस आणण्यासाठी जी सजावट केली जाणार आहे तर आज आपल्याला शिगणवाडीतले हे ग्रामस्थ लोक आहेत, ते वाडीतले लोक आहेत, तर त्यांच्याकडून ही सजावट पाहायला. तर मंडळी आज आपण आलोय शिगणवाडी आणि कोंडेवाडी यांची जी रस्त्याची सजावट आहे ती पाहण्यासाठी आणि हे दादा आपल्याला पाहायला मिळतात, तर आपल्या गावातले ग्रामस्थ आहेत. तर दादा तुम्हाला काय वाटतं की उद्याचा जो जल्लोष आहे आणि उद्याची जी पहाट आहे तर रस्त्याची सजावट कशी करताय तुम्ही?
हा. एकदम मस्त हे चाललेली आहे सजावट.
आणि
कोण जाल्यारवाडी, शिगणवाडी आणि कोंडीवाडी ही आमची सगळी गावकरी मंडळी आहेत, मानकरी पण आहेत आमचे.
ओके ओके. तर दादा तुम्हाला काय वाटतं की आजची जी सजावट आहे रस्त्याची, एवढी मेहनत करता, आता वाजलेत साडेबारा आणि ते साडेबाराचा जर तुम्ही जर बघायला गेलात तर उद्याची पहाट असणार आहे, तर पुरा रस्ता सजावट असणार आहे.
हा,
तर तुम्हाला काय वाटतं, दोन शब्द तुम्ही सांगू शकता?
कशाबद्दल?
आपल्या मंदिराचा कार्यक्रम आहे, जल्लोष असणार आहे आणि त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
एकदम एकदम मस्त वाटतंय. एकदम याच्या कलशारोहणाचा कार्यक्रम असल्यामुळं गावात सगळीकडे आनंदाचे वातावरण आहे.
ओके. आणि पाहू शकता आज प्रत्येक वाडीमध्ये सजावट पाहायला मिळते. तर आपल्याला हे आपल्या वाडीतले काका आहेत. तर काका आपण काय सांगू शकता की उद्याचा जो जल्लोष असणार आहे, कलश आणण्यासाठी आपल्याला जल्लोष असणार आहे, कासे गावची ग्रामदेवता आई वाघजाई देवी, तर याच मंदिराचा जल्लोष असणार आहे, तर तुम्ही काय सांगू शकता?
आई वाघजाई देवी मंदिराच्या न- ज- जीर्णोद्धाराच्या निमित्ताने हा जल्लोष सुरू केलेला आहे. उद्या अठरा तारीख अठरा तारखेपासून हा पाच दिवस हा वेगवेगळे दर दिवशी वेगवेगळे कार्यक्रम आहेत. अठरा तारखेला उद्या ज कल कलशाचं मिरवणुकीने आगमन होणार आहे आमच्या गावामध्ये. तर त्या ह्या सगळ्या पाच दिवसाच्या कार्यक्रमासाठी आम्ही या दोन वाडीचे लोक आहेत, शिंगणवाडी आणि कोंडीवाडी या जे ग्रामस्थ आम्ही इथे एकत्र झालेलो आहोत या इथे. आणि आता उद्याच्या मिरवणुकीसाठी हा रस्ता सु सुशोभीकरणाचं काम चालू आहे रांगोळीद्वारे. तर ही रात्रभरापर्यंत रांगोळी करून आम्ही कंप्लीट करणार आहोत कामं. आणि ही कामं प्रत्येक वाडीला दिलेली आहेत, प्रत्येक वाडीच्या ह्यानी एक एक टप्पा दिलेला आहे, वाटून दिलेला आहे, त्याप्रमाणे सगळेजण कामं करत आहेत. आम्ही मुंबईकर ग ग्रामस्थ किंवा मुंबईकरांना आम्ही आवाहन करू इच्छितो की आता हा पाच दिवसाचा जो कार्यक्रम आपण इथे आयोजित केलेला आहे त्यांनी या प- कार्यक्रमासाठी सगळ्यांनी उपस्थिती द्यावी आणि हा जल्लोषाचा आनंद घ्यावा. जे आपले गा, गा, गा- ज- ग्रामदैवत आहे वाघजाई देवी, तर त्या वाघजाई देवीचा हा जो उत्सव आहे त्या उत्सवाला सगळ्यांनी सामील व्हावं.
ओके. तर काका अजून एक तुम्हाला विचारू का, तर आपल्या आज मुंबईतले चाकरमाने आहेत तर ते आज इथे नाही आहेत, पण तुम्हाला काय वाटतं की बाबा आज आपले ते चाकरमाने असते तर लवकरच लवकर झाले असते आणि अजून काहीतरी सजावट पाहायला मिळेल, तर त्याच्याबद्दल काय तुम्ही सांगू शकता मुंबईकरांबद्दल?
नक्की नक्की. प्रत्येक मा ज- जेवढे मुंबईकर चाकरमानी जर आले असते तर तेवढं मा मानवी अ, सगळ्यांचा सहयोग मिळा प्राप्त झालं असतं सगळ्यांना या गावाला. आणि हे काम आणखीन लवकरात जे आता साडेबारा वाजत आले तिथे, तर हे काम एवढ्या लवकर उशिरापर्यंत करायला लागतं ते करायला लागलं नसतं. सगळेजण स सहभागी झाले असते, हे काम लवकर झालं असतं.
ओके, तर धन्यवाद काका. आपली कासे असावे गावची ग्रामदेवता आई वाघजाई देवीचा जल्लोष आपल्याला पाहायला मिळणार आहे दिनांक अठरा तारीख तर बावीस तारखेपर्यंत हा सोहळ्याची जी तयारी केली जाते. तर मित्रांनो आपण पाहू शकता जडरवाडीतर्फे ही आपल्याला जी रांगोळी पाहायला मिळते आणि जी रस्त्याची सजावट आहे, तर मित्रांनो त्याचाच मित्रांनो तो व्हिडिओ पाहण्यासाठी आपण आलो आहे जडरवाडीमध्ये. आणि त्याची मित्रांनो जर पाहायला गेलं ना तर खूप सारा नजारा आपल्याला आज जो पाहायला मिळतोय. कासे असावे गा जी अशी कासे असावे गावची जी सीमा आहे तोपर्यंत आपल्याला जो रस्ता आहे तिथे मित्रांनो खूप सारा साफसफाई करून आणि जी रांगोळी काढली जाते ते आपल्याला पाहायला मिळते. आणि तो मित्रांनो व्हिडिओ आज आपण आपल्या ब्लॉगच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहात, तर आपण ते पुढे पाहणार आहात. तर मित्रांनो जर पाहायला गेलं ना प्रत्येक वाडीतर्फे ही सजावट केली जाते. आणि जर असं बोललं ना जे नजारा आपल्याला पाहायला मिळतो प्रत्येक वाडीची जी रांगोळी काढलेली आहे ती आपल्याला अलग अलग पद्धतीने ही आपल्याला गोष्टी पाहायला मिळत आहेत. आणि जी उद्याची पहाट असणार आहे त्या पहाटेला आपल्याला ही नजारा पाहायला मिळणार. जर असं बोललं ना तर एका दिवसामध्ये सर्वात चमत्कार हा आपल्याला पाहायला मिळणार आहे रोडचा. आणि त्याचीच मित्रांनो तयारी आज प्रत्येकाने प्रत्येक वाडीतले सदस्य, ग्रामस्थ आणि ह्याच लोकांनी ही सजावट केलेली आहे आणि तो आपल्याला व्हिडिओ पाहायचा आहे, तर पाहू.
नमस्कार मित्रांनो, सोजन रतन यूट्यूब चॅनल कोकण एक संगमेश्वर या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आपल्या कासे असावे गावची ग्रामदैवत आई वाघजाई देवीचा जल्लोष आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि तो जीर्णोद्धार सोहळा मित्रांनो दिनांक अठरा फेब्रुवारी तर बावीस फेब्रुवारी बावीस फेब्रुवारी तोपर्यंत आपल्याला तो पाहायला मिळणार आहे. आणि तीच मित्रांनो त्याचीच तयारी आज आपल्याला कासे कासे असावे गावामध्ये पाहायला मिळते. आणि ती मित्रांनो जर पाहायला गेलं ना तर आज प्रत्येक वाडीतील रस्ता साफसफाई करून त्याच्यावरती रांगोळी काढली जाते. तर हे आपले दादा आहेत. तर दादा, आपलं नाव काय?
माझं नाव अनंत पांडुरंग जड्यार.
तर उद्याचा जल्लोष असणार आहे, तर त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
उद्याचा जल्लोष त्या निमित्ताने आम्ही आज रांगोळी काढतोय.
हां, तर आपल्या मंडळाचं नाव काय आणि आपल्या वाडीतर?
श्री बिलकोंड वाघजाई एकता मंडळ कासे वरती जड्यारवाडी.
ओके, तर दादा आपण एक मेसेज देऊ शकता की आज आपली जी वाडीतली समजा किंवा मुंबईतले आपले जे गावचे ग्रामस्थ लोक आणि मुंबईचे लोक, तर यांच्यामध्ये तुम्ही सांगू शकता की एक मेसेज देऊ शकता की आज ही आपली म्हणजे जर सर बोलत चाकरमानी जर मुंबईत आहेत तर त्यांच्यासाठी हा मेसेज देऊ शकता की आज जी सजावट करतोय त्याच्यासाठी काय सांगू शकता?
त्यांच्यासाठी आपण हे कर सांगू शकतो ना. आणि आज आमच्या मुंबईकरांचं विचारलंच आहे, मगाशी व्हिडिओ कॉल पण केलेला होता की आपल्या वाडीतील लोक रांगोळी कशी काढतात, हेही आम्ही त्यांना दाखवलं.
ओके, तर काका आज जर पाहायला गेलं ना आज आपले कासे असावे गावची जी ग्रामदेवता आई वाघजाई देवी तिचा जल्लोष उद्या आपल्याला पाहायला मिळणार. तर उद्या जीर्णोद्धार सोहळ्यानिमित्त आपल्याला कळस आणण्यासाठी जो रॅली काढणार त्याच्याबद्दल काय सांगू शकता तुम्ही?
उद्या सकाळी आम्ही गाडी गाड्या सजावट रथ रथयात्रेतून आम्ही कळसाची रथयात्रा करणार आहोत.
ओके, आणि जर
मागजान ते कासे
आणि जर काका जर बा पाहायला गेलं तर एका साईडला बँजो असणार आहे तर एका साईडला ढोल पथक.
एका तासला म्हणजे आमच्याही ताशा असणार आहेत. श्री बिलकोंड वाघजाई एकता मंडळाच्या वाद्य ताशा असणार आहेत,
ओके, आणि एका साईडला ढोल पथक असणार आहे तर एका साईडला बँजो असणार आहे, तर त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
ढोल असणार आहेत, बँजो असणार आहेत. नाही नाही खूप खूप छान, म्हणजे आम्ही तशीच पूर्ण तयारीच केलेली आहे.
ओके, तर मंडळी जर पाहायला गेलात ना तर आमची कासे असावे गावची जी ग्रामदैवत आहे आज जर बोलायला गेलात ना तर आपण एक गाणं पण काढलेलं आहे, ते खूप सारं रिलीज झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपली जी माहिती दिलेली आहे ना तर भारीच आहे आणि ह्या काकांनी पण आपल्याला खूप छान माहिती दिलेली आहे. तर पाहू, thank you.